मंडळी, असं कोणी नसेल की ज्याला चाट खायला आवडत नाही. मला तर चाट खायला खूप आवडते आणि नेहमी मी चाटचे वेगवेगळे प्रकार करतच असते. आज मी एकदम वेगळे प्रकारची क्रिस्पी अशी aloo tikki chat बनवली आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे, लवकरच सुरुवात करूया. तर ही क्रिस्पीवाली आलू टिक्की बनवण्यासाठी इथे मी चार बटाटे धुवून घेतले, त्याचं साल काढून घेतलं. आता हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर बटाटे किसताना खाली एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि हे बटाटे किसायचे, जेणेकरून हे बटाटे किसताना सुद्धा लाल होणार नाही. आणि अशा प्रकारे जे मोठं ग्रेटर असतं, ग्रेटरचं म्हणजे जे मोठे हे असतात दाते, त्यांनी किसून घ्यायचं. सगळे बटाटे असे मी किसून घेतले, पाण्यातच आहेत. आणि आता हे किसलेले बटाटे तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुताना पहिल्या पाण्यातून काढताना ते असं पिळून घ्यायचे आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचे. याच पद्धतीने मी चार वेळा हे बटाटे धुवून घेतले, जोपर्यंत याचं जे पाणी आहे ते स्वच्छ येत नाही. आता त्याला एका मोठ्या कढईमध्ये टाकून घेतलं, कारण आपल्याला हे शिजवायचं आहे. कढईमध्ये एवढं पाणी घालायचं आहे जेवढा किस खाली दबला पाहिजे आणि किसवर एक इंच तरी पाणी राहायला हवं. आता मीडियम टू हाय फ्लेमवर फक्त पाच मिनिटासाठी हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटापेक्षा जास्त बिलकुलही शिजवायचे नाही, नाहीतर जास्त शिजल्या जातील. आपल्याला हे बटाटे शिजवायचे याच्यासाठी आहे कारण याचं उरलं सुरलं जे स्टार्च आहे ते निघून जायला पाहिजे. तर पाच मिनिटं शिजवल्यानंतर यावर पांढरं पाणी आलं. आता हे बटाटे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर एका मोठ्या बाउलवर चाळणी ठेवायची, त्यावर सुती किंवा मलमलचा कपडा टाकायचा आणि हे जे बटाट्याचा किस आहे तो याच्यामध्ये कपड्यावर घालून आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर कपडा अशा प्रकारे पोटली बनवून हाताने याला पिळून पिळून शक्य असेल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त पाणी काढायचं आहे, बटाट्याच्या किसमध्ये पाणी राहायला नको. तर बघा, हे इथे मी सगळं पाणी पिळून काढलेलं आहे आणि अजूनही तुम्ही बघू शकता बटाट्याचा किस जो आहे मस्त मोकळा मोकळा झालाय. थोडा गरम आहे म्हणून याला थंड करायसाठी बाजूला ठेवते पाच ते दहा मिनिटासाठी. जोपर्यंत बटाटे थंड होत आहे तोपर्यंत यामध्ये स्टफिंग करण्यासाठी मी काही मनुका आणि काजू घेतले आहेत. इथे तुम्ही हिरवं मटार बॉईल करून सुद्धा स्टफिंगमध्ये वापरू शकता, पण मी नाही वापरलाय. काजू आणि मनुका जे आहे ते बारीक असं थोडं चॉप करून घ्यायचं. एका बाउलमध्ये आता हे काजू आणि मनुका टाकून घेतलेत. यामध्ये थोडं सीझनिंग करूया, म्हणजे थोडं चवीनुसार मीठ घातलं आहे, काळी मिरी पावडर घातलं आहे आणि थोडा चाट मसाला घातला आहे. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स सुद्धा घालू शकता. काजू मनुक्याला सीझनिंग करून मिक्स करून घ्यायचं आणि आपलं स्टफिंग सुद्धा तयार झालंय. इकडे बटाटे सुद्धा गार झालेले आहेत, म्हणजे बटाट्याचा जो किस होता तो थोडा थंड झाला आहे. आता यामध्ये थोडं मीठ घालायचं, मीठ थोडं बेतरांनी घालायचं कारण आपण शिजवताना थोडं मीठ घातलं होतं. आणि बाइंडिंग घ्यायसाठी आता यामध्ये चार टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. इथे तुम्ही मैदा पण वापरू शकता किंवा आरारोट सुद्धा वापरू शकता.
कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आलूच्या प्रत्येक किसला हा मैदा व्यवस्थित किंवा कॉर्नफ्लोअर जे आहे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता लगेच टिक्की करायला घ्यायची तर हातामध्ये थोडंसं बटाट्याचं जे मिश्रण आहे ते घ्यायचं, त्याला अशा प्रकारे दाबून शेप देऊन द्यायचा गोल. आणि यामध्ये आता एक चम्मच किंवा तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं स्टफिंग भरायचं. नंतर वरून परत बटाट्याचं मिश्रण त्यावर लावायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि छान हाताने दाबून दाबून टिक्की बनवून घ्यायची. शक्य असेल तेवढा याला गोल आकार द्यायचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की टिक्की ही सगळी व्यवस्थित सपाट असायला पाहिजे, मध्ये फुगलेली आणि काठ बारीक नको, यामुळे टिक्की व्यवस्थित फ्राय करता येणार नाही. तर अशा प्रकारे टिक्की मी सगळ्या बनवून घेतल्या आहे. आता याला फ्राय करून घेऊया. तर ही टिक्की लोखंडाच्या तव्यावर जर फ्राय केली तर मस्त क्रिस्पी होते, म्हणून लोखंडाच्या तव्यावर मी इथे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की बसतील तेवढ्या टिक्की ठेवल्या आहेत. तीन टिक्की मी इथे ठेवल्या आणि ह्या टिक्की आता लो टू मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर टिक्कीचे रेषे निघाले असतील तर एकमेकांमध्ये अडकतात, पण ते लवकरच सुटतात सुद्धा. चार ते पाच मिनिटं लागतात या टिक्कीला फ्राय होण्यासाठी. टिक्की फ्राय होत आहे तोपर्यंत इथं गोड दही मी बनवून घेत आहे. तर फ्रेश दहीमध्ये साखर मिक्स करून छान असं क्रीमी असं गोड दही बनवून घेतलं. इकडे बघा पाच सात मिनिटं झाले आणि टिक्की सुद्धा छान फ्राय झालेल्या आहे, मस्त क्रिस्पी झाले आणि कलर सुद्धा एकदम बढिया आलेला आहे. आणि जसं चाटवाले करतात तसं ह्या टिक्की मी तव्यावर साईडला करून ठेवल्या आणि दुसरी टिक्की सुद्धा फ्राय करून घेतले. आणि अशा प्रकारे ह्या टिक्की मी फ्राय करून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता, आवाज ऐकू शकता, एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाले आहे. जेव्हा तुम्ही ही टिक्कीची चाट बनवता सर्व करण्यासाठी तेव्हा त्याला हाताने क्रश करायचं, यावर गोड जे दही बनवलेलं होतं ते टाकून घ्यायचं, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, चाट मसाला सगळं स्प्रिंकल करून घ्यायचं आणि सोबतच हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी सुद्धा टाकायची. ह्या दोन्ही चटण्या मी आत्ताच बनवल्या होत्या आणि याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. नंतर यावर बारीक शेव टाकायचा, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. तुम्ही इथे बारीक कांदा, टोमॅटो सुद्धा कापून टाकू शकता, मी नाही टाकलेला आहे. आणि शेवटी अनारचे दाणे टाकायचे आणि तयार आहे चटपटीत आणि एकदम वेगळ्या प्रकारची क्रिस्पी कुरकुरीत अशी aloo tikki chat. तर ही चाट तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. परत भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. बाय.